तर रजिस्ट्रेशनसाठी सगळ्यात पहिले आपल्याला आपल्या Chulbul bunny dot com साईटला व्हिजिट करायचं आहे. साईट ओपन झालं तुम्ही बघू शकता आपले यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम चॅनल किंवा आपले ऑर्डर ट्रॅकिंग कसं करायचं या सगळ्यांच्या लिंक दिलेल्या आहेत, ब्लॉग्स वगैरे आहेत. तर आपण पहिले our store ह्याच्यावर क्लिक करून आपल्या स्टोअरवरती येऊ. मग आपल्याला मेनू ऑप्शन्समध्ये जायचं आहे आणि तिथे खाली तुम्ही बघू शकता लॉग इन आणि रजिस्टर म्हणून आहे. इकडे जर तुम्ही न्यू पहिल्यांदा रजिस्टर नसेल केलं, फर्स्ट टाईम रजिस्टर करताय तर रजिस्टर म्हणून ऑप्शन आहे. तर इथे user name, email I D, password आपल्याला टाकायचा आहे. युजर नेम म्हणजे एक नाव तुम्ही तुमच्यासाठी सजेस्ट करता जे वेबसाईटवरती तुमचं नाव म्हणून असतं. ईमेल I D अचूक टाकायचा आहे कारण त्याच्यावरच तुम्हाला तुमच्या ऑर्डर केल्यानंतर सगळे मेल्स येणार, ऑर्डर ट्रॅकिंग डिटेल्स येणार, सगळं त्याच्यावरच कम्युनिकेशन असणार. त्याच्यामुळे तुम्हाला ईमेल I D अचूक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे कारण याच ईमेल I D आणि पासवर्डचा उपयोग करून नंतर तुम्हाला लॉग इनही करता येणार आहे साईटवरती. पासवर्ड टाकून झाल्यावरती रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला मेसेज आला your account was created successfully आणि तुम्ही रिडायरेक्ट होता डायरेक्ट आपल्या वेब म्हणजे स्टोअरच्या होम पेजवरती. पुन्हा एकदा मेनू ऑप्शन्सवरती क्लिक करायचं आहे आणि डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकता ऑर्डर्स वगैरे सगळं आहे. तिथे तुम्ही तुमच्या जुन्या ऑर्डर दिसू शकतात. ॲड्रेसवरती यायचं आहे. ॲड्रेसवरती आल्यानंतर तिथे बिलिंग ॲड्रेस, शिपिंग ॲड्रेस आहे. तुम्ही ॲटलिस्ट बिलिंग ॲड्रेस तरी अपडेट केला पाहिजे. बिलिंग ॲड्रेसमध्ये गेलं की तुम्हाला तुमचं नाव, आडनाव, कंट्री सगळं टाकायचं आहे. आता मी फर्स्ट नेम टाकलं, माझं नाव टाकलं, आडनाव टाकलं. त्यानंतर कंट्री सिलेक्ट करतो, इंडिया आपली कंट्री आहे, देश आहे. त्याच्यानंतर तुमचा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, हाऊस नंबर, सोसायटी नेम, म्हणजे आता माझ्या बिल्डिंग सी वन आहे, त्याच्यामध्ये रूम नंबर दोनशे तीन आहे, सोसायटीचं नाव काय आहे ते मी टाकतो आहे. त्याच्यानंतर एक खाली आलं की तुमच्या एरियाचं नाव किंवा रस्त्याचं नाव <clears throat> हे टाकायचं आहे आपल्याला. जसं मी आता टाकलं C one two zero three Navdurga society, त्याच्यानंतर मी टाकतो बनेली रोड, ह्या रोडला बनेली रोड म्हणतात. आणि त्याच्यानंतर मी टाकतो आहे कल्याण वेस्ट म्हणून. तर हे असं प्रॉपर हा पूर्ण ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. सिटी माझी कल्याणच येणार आहे, परत स्टेट म्हणजे हे परत आता महाराष्ट्र येणार आहे स्टेट. तुम्हाला टाईप करायचं आहे म्हणजे ते लवकर येतं खाली, महाराष्ट्र करायचं आहे. त्यानंतर पिनकोड, पिनकोड हा सहा अंकी अचूक पिनकोड टाकायचा आहे कारण पिनकोडच्या बेसिसवरच तुम्हाला तुमच्या ऑर्डर्सची डिलिव्हरी होते, त्याच्यामुळे पिनकोड अचूक टाकायचा आहे. त्याच्यानंतर येतो फोन नंबर, फोन नंबरही तुम्हाला अचूक टाकायचा आहे कारण की कुरिअर बॉय तुम्हाला युज्युअली फोन करतात, त्याच्यामुळे फोन नंबर चुकवायचा नाही. आणि इन्स्टा I D optional आहे, पण तुम्ही इन्स्टा I D जर टाकला तर ह्याचा फायदा आम्हाला होऊ शकतो तुमच्याशी कोऑर्डिनेट करण्यासाठी, कम्युनिकेट करण्यासाठी. क्लिक केल्यानंतर आता ऑर्डर डिटेल्स सक्सेसफुली झालेले आहे, सेव्ह झाले. तुम्ही बघू शकता तुमचे सॉरी ॲड्रेस डिटेल्स. आता तुम्ही कुपनवरती जर क्लिक केलं तर जर तुम्हाला जे कुपन येणार आहे ते तुम्हाला माय कुपन्सच्या अंडर इथे बघता येणार आहे. कुपन्सवरती जर क्लिक केलं तर आता आपण ऑर्डरमध्ये कार्टमध्ये काही ॲड नाही केले आहेत आयटम आपले प्रॉडक्ट, म्हणून तुम्हाला आलं की ॲटलिस्ट एक एक तरी प्रॉडक्ट ॲड करा, मग कुपन अप्लाय होईल. मग आपण परत आता आपल्या शॉपिंगच्या पेजवरती जातो आहे, एखादा आयटम आपण सिलेक्ट करून बघूया. आता हे हे जॅगरी, हां रागी बिस्किट्स आहे, आपण हे बघूया. ओके, आता मी कार्टमध्ये ॲड करतो प्रोडक्ट, चेकआउट करतो डायरेक्टली. तुम्हाला अजून प्रॉडक्ट हवे असेल तर तुम्ही अजून प्रॉडक्ट ॲड करून मग शेवटी एकदा चेकआउट करू शकता. तुम्ही मल्टिपल प्रॉडक्ट एकसाथ घेऊ शकता. इथे बघू शकता चेकआउटच्या पेजवरती आता तुम्हाला कुपनही दिसत आहे. तुम्ही जे बिलिंग ॲड्रेस तुमचा टाकला आहे तो ऑटोमॅटिकली आला आहे, म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा ॲड्रेस टाकायची गरज नाही आहे. आणि खाली बघू शकता इथे कुपन कोड असेल तर कुपन कोड टाकण्यासाठी पण तुम्हाला दिलेलं आहे की if you have a coupon code, तर तिथे तुम्ही कुपन जो कुपनचा तुम्ही जो मधला जो नंबर आहे कुपन कोड तो डायरेक्टली टाकला तरी तो अप्लाय होऊ शकतो, किंवा डायरेक्टली वरती येऊन कुपनवरती क्लिक केलं तरी पण तो ऑटोमॅटिक अप्लाय होईल. बघा कुपन अप्लाइड म्हणून आलं आहे. खाली बघाल तर तिथे हे बघा तुमचं कुपन अप्लाइड होऊन तुमचे तेवढे पैसे दहा टक्के डिस्काउंट झाला आहे. आणि तुम्ही खाली इथे चेक आपलं हे चेक करून तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. जर तुमचा ॲड्रेस हा इथे दिलेल्या ॲड्रेसपैकी तुम्हाला दुसऱ्या ॲड्रेसवरती जर पाठवायचा असेल तर शिफ्ट टू डिफरंट ॲड्रेसवरती क्लिक करा आणि नवीन ज्या ॲड्रेसवर तुम्हाला पाठवायचा आहे तो ॲड्रेस टाका. पण जर हाच ॲड्रेसवर तुम्हाला जर पाठवायचा असेल तर हा नवीन ॲड्रेस टाकायची गरज नाही आहे, या ॲड्रेसवरती ऑटोमॅटिक येणार. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला प्लेस ऑर्डर करायची.